पंढरपूर तालुक्यातील मोठी बातमी सोयरी कॉलेजवरून 20/6/2024 रोजी गाडी चोरीला गेली होती. MH 13 BZ 0238 नंबरची स्प्लेंडर गाडी चोरीला गेली होती व तालुका पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली होती, तरीपण पोलिसांनी कुठलाही तपास केला नाही. 9/7/2024 गाडी मालक आणोली चौकात गाडी बघितली चळे गावातील अरुण कसबे हे घेऊन चालले होते. त्याला विचारल्यावर माझा दोस्त महादेव गणपत कोळेकर यांच्याकडून घेतले आहे असे म्हणाले. त्यानंतर फोन करून महादेव गणपत कोळेकर याला बोलवून घेतले. त्यानंतर गाडी चोर रंगेहात पकडून तालुका पोलीस स्टेशन पंढरपूर येथे PI Mujawar व त्यांचे कर्मचारी सुधाकर हेंबाडे व बाजीराव काकडे यांच्या ताब्यात गाडी व चोर दिले आहे. याच्यावर पोलीस काय कारवाई करतात हे बघणे गरजेचे आहे.
सासरवाडी आली गाडी. वर नीट उभार केला का? थेट उभार केला का? येड्यात आणि नाही का? शर्ट बदलू काय?
गाडी कुठं आहे ती? गाडी
याला
गाडी आणायला लागली. गाडी पळून चालवता, दोनदा गावलाय. अजून सुद्धा पाणी प्यायचं म्हणून मधनं उतराय बघतोय.
हे शूटिंग घ्या आणि ते ताब्यात घ्या. कोण कोण घेणार आहे ते ताब्यात घ्या.
गाडी गाडी आणून चौकात दोन माझं लय अंगाड कोंडा येते आणि फक्त म्हणून पोलीस स्टेशनला चालतो. काल कुठं भांडणं झाली म्हण अलीकडे एक लागलेला आहे.
ग्रामपंचायत सदस्य म्हणतोय मी कोंढरकीचा. म्हणतोय मी ग्रामपंचायत.
कोंढरकीचं नाव बदनाम करायला लागला हे. आता नाही गोपाळपूरपासून पाणी हा?
यायला लागली गाडी घेऊन यायला लागली. गाडी ताब्यात आहे यांना. ही काय करते पोलीस स्टेशन. हॅलो, आलोय आलोय बाबा पोलीस स्टेशन. हो थांबा, गाडी.
अहो, गाडी कुठे गाडी निघल्यानंतर एकटा गडी हँगाडा.
अहो सापडली म्हणजे इका निघाला काय गाडी? इकडं आणून लावायची केस दिली की.
सगळंच काढले त्यानं, बदलले.
पूर्ण
नाही दाखवलं, पुढे दाखवलं साहेब.
लावलाय आता लावलाय.
पळून जाते ना आता, दोन बाऱ्या पळून गेले.
पाणी पेय निमित्त
साहेब बोलवले, साहेब बोलू काय?
सगळाच बदल केलाय.
मागलं सगळं काढलं कॅरी.
त्यांना फोटो दिलाय.
पहिला पुट आहे गाडीचं. मॅगवेली काढले.
अहो, सापडले म्हणते साहेब. तिथं आम्ही ऊस सुद्धा पालता घातलाय आणि ह्याला रोडवर गाडी सापडली म्हणते. ऊस सुद्धा बघितलाय.
आम्ही रोज त्या रोडने साहेब, रोज आम्ही त्या रोडने ना आम्हाला गाडी दिसत
आणि तिथं ह्याला दिसली सापडली.
आम्हाला गावलं त्या त्या कॅनलमध्ये गावलं.
आमच्या गावात आलती सकाळी गाडी होई.
गावात आलती गाडी.
गिऱ्हाईक बघडलं होतं. गाडी हाय अशी नुसती वळखली. त्याला तिथं आणून चौकात जाऊ दिला. त्याला म्हणलं कुणी दिली तुला गाडी आपली? असं असं म्हणतोय, बोलवतो ह्याला बोलवला. त्यानं दिली.
गाडी गावात आल्यामुळे गावली सकाळी.
काय दाखवणार आहे? ती बायपास बदलल्या, आता ऑइल बिल काय नाही, खट गाडी होती. मग
हे बाबा निघले ह्याच्यावर
ही बदलली, ही सुद्धा बदलली, पूर्ण कुपडी बदलली.
पूर्ण खोपडी बदलली.
ही आपल्या गाडी कुपडी नाही साहेब. ही जी आहे, ही आपल्या गाडी कुपडी नाही.
हा. ही वरचं ही सुद्धा बदललंय नवीन खट.
पूर्ण नाही नाही, आटल आहे. नाही, नाही.
त्या गाडीचं
मॅगवेल आहे साहेब.
महिना बाहेर निघाला नाही पाहिजे, सगळ्या गाड्या गोळा झाल्या पाहिजे.
सगळ्यातल्या दोन चार आहेत बाबा. घ्या या बोकांडी आणि काढता येईल बाहेर.
धनाजी मोरे.
सायलेन्सर आपला आहे, काय अडचण नाही, सायलेन्सर आहे.
हॉर्न नाही.
बदलले, नवीन खट.
हॉर्न कुठं आहे?
हॉर्न तर गाडी लावायची साहेबांना.
कॅरेज बिरेज होते याला.
कॅरेज
फक्त पॅनल.
काय कॅरेज होतं? कवर ते ठेवलंय, कॅरेज काढलं.
टायर बिर सगळं बदलले.
सीट सुद्धा बदलले, पांढरा कवर टाकून तू चूक केली बघ. वल्लाची गाडी राव, कायम 12 महिने हातात वापरली. येवा शी असते, येवा इथे एक मारल्यावर.
अहो.
पुन्हा वरलं काढून.